छोटी छोटी बाळा आली पाहिजे.
कुठल्या पाठवतो?
नको वरती नको.
दोन मिनिटं.
आहे रे, पिंड आहे त्याच्यात.
जोरात बोला.
वरती वरती, अजून वरती. हा हा, बस.
आपण मोबाईल बघताना आला पाहिजे. हा, आणि ती दोघं पण आम्ही मोबाईल बघतो.
हा.
काहीतरी ती लाईट आणायला चालेल काय मा तिघे आहेत बघ. ती ती ही बिघी आहे ती.
त्याच्यामध्ये लिंब पिळायला लागतं, दही टाकायला लागतं.
कशामध्ये?
हे चिकचिकीत जाण्यासाठी लिंब पिळायला लागतं मग.
हा, लिंब वगैरे आमचूर पावडर मी नाही काय वापरत.
मी कोकम टाकते, कोकम दोन टाकले काय झालं.
तू काय काम नाही करत?
मी कोलबी साफ केली मग.
I I I हा बघ.
कुत्रा आहे ना.
तो हळू.
हा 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 सोनेरी कंकण आहे, याला असे लावले तर इथपर्यंतच, पाठीमागे नको.
मग चारी हाताला लावायला लावशील तू.
हो.
लाईन वाईज नको लावू.
असं पण आहे.
मागे तिकडे जाऊच नका.
धोत्रावरच चिकटव, यस, धोत्रावरच चांगलं वाटतं.
समोरून समोरून दिसेल तेवढंच घ्या.
हा, धोत्रावरच लावा टिपकी टिपकी. आणि घंटा पलटी बघ.
आणि ते जे
घंटा.
तुम्ही बस एक पिशवी एक मारलं का झालं.
तो एक ह्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात.
एक दोन लागली लांब.
बस, इथे तुला व्यवस्थित मारतो. एक खाली मार वाटलं.
हा, व्यवस्थित मारतील ते मार, म्हणजे बरोबर, उगाच पडायचा प्रश्नच नाही.
माथा नीटवाला घे.
माथा शोभे जटा भार.
पोरं काहीच काम करत नाही, पोरं मोबाईल वापरतायत आणि सगळे सिनियर माणसं कामं करतायत बिचारे. आणि ते ड्रेस कोड मध्ये आहेत आज.
हो. हे खाली इथे इथे. नाही रे, तिथं हे पोकळ आहे, वीट पोकळ आहे.
बस बस
हा हा आरपार जाऊन दे, असा नीट मारणार वाटलं.
बस बस.
खाली घे, खाली घे.
हा, वरती मारता येते का बघ जरा.
वरतीच काय खाली नको.
वरती काय वरती बोलतो काय ना कसं?
जलबी आहे.
इथे मारता आला पाहिजे.
ए नाही, तो जलबी नाही आहे.
नाही दिसत नाही, दिसतच नाही तो.
खालचा दिसत नाही.
राऊंड वरती घुसव बरोबर. नाही, कमी पडतोय तिथे. नाही, कमी पडतोय.
हे बघ, इकडे पण आहे का?
त्या
थांब जरा, पहिल्यांदा तुकडे आपण.
विद्युत पुरवठा खंडित झालाय तरी सुद्धा काम चालू आहे, ते जास्त महत्वाचं आहे.
जरा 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 पाय जरा जरा पाय हलका येऊ.
काय करू?
जरा
थांब, मला उतरू दे, मग पाय खाली ठेवू दे.
लहानपणी म्हणजे एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर आठवते आम्हाला तिघांना, हरराम, नथुराम आणि विनायक तिघं जण. त्यावेळेला साधारण पाऊण किलो किंवा अर्धा किलो पेढे असायचे आणि मखर असायचं त्यावेळेला, आणि त्याच्यातून त्या स्टीलच्या डब्यात ठेवलेले असायचे. आम्ही तिघं आठवते मला, जाऊन येऊन तो जो डबा होता अर्धा किलो पेढ्यांचा, तो चार वाजेपर्यंत खालचे दोन थर राहतील एवढा एवढे खाल्ले होते. मग नंतर म्हणजे आता फटके पडतीलच आणि मग खायचे बंद केले होते. पण आता म्हणजे उद्या पाहुणे येतील अशा प्रकारे ते.
तरी पण हा खायचा संपेपर्यंत खाणारा तू एकच असतो.
गणित काय तसं नाही, ते गणपतीची इच्छा असते.
जाम वेळ लागला बोलायला रे याला.
काय
अरे का ह्याही पेढे खावे.
असं आहे.
हा हा हा. आणि तुमच्या वेळेला काय डेकोरेशन करायचं तुमचं आहे,
आणि
तुम्ही डेकोरेशन करा,
नाही नाही
गणपतीची इच्छा आहे ती.
हे टार्गेट आहे तुमचं.
हा बरोबर ना, काळ बदलला, समय बदला,
आमच्या वेळेस गणपती कपाटात असायचा. कपाट उघडलं, गणपती ठेवला, विषय संपला.
विषय संपला त्या ह्याचा.
आमच्या वेळेस आमच्या वेळेस गणपती कपाटात जरी असला तरी पताका लावण्यासाठी आम्ही
दोन सोन्याची कागद बाजूला लावायचे,
हा,
पूर्ण रात्रभर मेहनत घ्यायचो.
पताका लावायचो.
हे होतं आता
आणि
आणि चॉकने जरी भिंती सारवलेल्या, शेणाने सारवल्या किंवा मातीने सारवलेल्या असल्या तरी त्याच्यावरती जी वेगवेगळी जी वेल्वेट जी डिझाईन, ती वेगवेगळी डिझाईन आम्ही खडूने रात्रभर काढायचो.
आणि कणे
आणि चुन्यानी कडे काढला
आणि सगळ्यात म्हणजे डोक्यात जाणारा विषय म्हणजे आमचे आजोबा होते. आजोबांचं गणित अतिशय चांगलं त्यावेळेला, पण त्यावेळेला उजळणी लिहायला लागायची पाढे पंधरा पासून ते तीस पर्यंत, आणि ते बोलून दाखवायचे सगळ्यात पाढे, हस्ताक्षर स्पर्धा नको म्हणजे सगळ्यात तो पिरियड नको अशा टाईपचं ते हे असायचं, म्हणजे की उजळणी नको, गणपती असू दे पण उजळणी नको सगळ्यात.
किंवा हस्त काय हस्तकला, हस्त हस्ताक्षर स्पर्धा हे पण घ्यायचं जायचं. गणपतीचं वातावरण.
आणि तिसरी म्हणजे इथे निलेश दादा आणि हरराम दादा हे असायचे आणि मला सांगायचे अमक्याच्या घरी जाऊन प्रसाद वाटू नये. आता मला अर्ध्या गावची नाही माहिती, मी रामराजला लहानपण गेलेलो. आता इथे येऊन कुठे कोणाचं घर कुठलं घर करत यांचे प्रसाद वाटून थाळ्या रिकाम्या व्हायच्या, माझं ताट तसंच भरलेलं असायचं.
आम्हाला नरेंद्र सांगायचा पाच घरं वाटा, आम्ही ही पाच घरं वाटून यायचो बस.
पूर्वी लहान असताना मी रामश्याम आनंद संपूर्ण गावात गणपती बघायला फिरायचो.
हा, ते हे हे
हे आम्ही पण जायचो परात घेऊन.
आता बंदच केलं आपण परात.
आता बंद, आपण दोन घरं फक्त.
इथं इथं परात ठेवतो, कोण येईल त्यांनी इथे खा.
त्यामध्ये भजन खूप चालायचं, म्हणजे अण्णा होते, आप्पा होते, तात्या किंवा मोठे बाबा, आमचे बाबा, म्हणजे खूप भजन त्यावेळेला खूप रात्रभर चालायचं.
तीन दिवसाचा सप्ताहच असायचा.
म्हणजे आताच्या तुलनेत तसं भजन आपलं थोडं कमी झालेलं आहे.
सप्ताह टाईप भजन असायचं. सप्ताह टाईप भजन असायचं की ते थांबलंच नाही पाहिजे भजन.
हो.
हे गणपती आल्यापासून ते विसर्जन होईपर्यंत कंटिन्यू भजन जवळजवळ चालायचं. एवढा भजनाचं प्रमाण होतं.
आणि दुसऱ्या दिवशी काय व्हायचं, सर्वात मोठी आत्या म्हणजे दोन नंबरची आत्या देवीतली, ते मुंबईकर, त्याच्यामुळे ते टेप रेकॉर्डर वगैरे घेऊन यायचे त्यावेळेला. मग कॅसेट टाकून त्या टेप ऐकून वगैरे आम्हाला दाखवायचे गाणी. त्यावेळेला ते आम्हाला अप्रूप होतं की पाहिजे ते भजन. आणि ते आले की मग ते हार्मोनियमवर बसायचे, पेटीवर, तबल्यावर बऱ्याच वेळेला मी असायचो. पण त्या ह्याच्यामध्ये मग दुसऱ्या दिवशी इतर जावं यायला लागले आणि मग त्या दुसऱ्या दिवसाला आम्ही नाव दिलं जावई डे. त्याच्यामुळे पहिल्या दिवसापेक्षा
जावई.
जावई डे, यस. आणि मग त्या दुसऱ्या दिवसाला जरा चांगले पदार्थ आले.
दुसऱ्या दिवशी थोडे चांगले खायला मेनू मिळायचे.
त्याच्या
पोहणं हा विषय जाम आवडीचा असायचा.
गणपती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी
गणपती झाल्यावर दुसऱ्या दिवशी पोहायला न्यायचे नाही ना का न्यायचे, आजी म्हणायची गणपतीच्या पाय लागतील पोहायला जाऊ नका, तरी पण आम्ही जायचो आणि थोडेसे यायचो.
नाही, आजी मनाई करायची पण आम्ही जायचो. आणि ते थोडा वेळ एक दर दर गणपतीना जाऊन जाऊन रामश्याम किंवा आम्ही शिकलो, म्हणजे
पुढे पोहायला शिकलो.
आता हे पोह्यावरून पोह्याची पोह्याची पण आठवण आली.
गणपतींमुळे पोहायला शिकले.
पोहे पोहे
पोहे पोवा
चहा पोहे पव पव
त्यावेळेला पोह्यांचा प्रसाद होता.
आवडीने खायचे.
त्याच्यात गूळ काळवायचं, खोबरं आणि रात्रीमध्ये ते द्यायचं सगळ्यांना प्रसाद.
खोबरं.
असे पाच भाग व्हायचे शक्यतो, भागिले पाच. पण तो हिशोब साधारण तास, दीड तास, दोन तास चालायचा हिशोब. तुम्ही काय आणलं, मी काय आणलं. आणि आता त्या पाचाचे नंतर सहा झाले. ओके, सहाचे आता सगळे रिटायर झाल्यामुळे अकरा झाले. आणि आता जरी काही खर्च केला तरी भागिले अकरा होतो, हे आम्ही अभिमानाने सगळ्यांना सांगतो. आणि त्याच्यात जो आनंद आहे
त्यातले पण अकरा पैकी पण दहा पण आता जवळजवळ रिटायरच्याच मागे आहे.
अकरा करण्यात,
पण त्यावेळेला
हा तरी पण अकरा अकरा होतात, त्याच्यात एक आनंद होतो. आणि सगळ्यात आनंद झाला मला ज्या वेळेला पाचशे पाचशे रुपये यायला लागले आमच्या पुढच्या पिढीचे एक्स्ट्रा, त्या ह्याच्यात त्यावेळेला मला खरा आनंद झाला होता. म्हणजे कोणी दिले नाही दिले तो भाग निराळा, पण ज्या
गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा,
मोरया
मंगल मूर्ती, गणपती बसले देवाऱ्यात.
मोरया.
आता हे हे संपले. बरं, वाकडा तिकडा ते बघा जरा.
मागे जायला लागेल अजून.
हम्म, भारी झालं डेकोरेशन. समोरून बघा कसं वाटतं.
हम्म, समोर मस्त वाटते.
समोरून छान वाटते ते. फक्त तिकडे बसतो ना त्रास होतो, नीट दिसते हो तुमची लाइटिंग.
ओ खतरनाक.
हम्म.